और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 3 मधील अनिल अशोक सिनेमाजवळील गुरु गोविंद सिंग हिंदी हायस्कूल या शाळेत पदोन्नतीसाठी बनावट दस्तावेज तयार करून शाळेच्या संस्थेची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच आरोपी शिक्षक राजेश कुमार सीताराम तिवारी याला अटक करण्यात आली होती. तब्बल 9 दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर त्याची रवानगी कारागृहात झाली आहे. 20 दिवसानंतरही बडतर्फ मुख्याध्यापक त्रिभुवनदास सीताराम तिवारी व प्रभारी मुख्याध्यापिका सुनीता चंद्रमौली सिंग हे फरार असून मध्यवर्ती पोलीस आता त्यांना अटक करण्यात अपयशी ठरली आहे. उल्हासनगर टीचर्स एज्युकेशन सोसायटी असून संस्थेच्या अध्यक्षा परविंदर कौर मुदर यांनी मध्यवर्ती ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्रिभुवनदास तिवारी यांनी संस्थेच्या कोणत्याही पदावर नसतानाही संस्थेच्या लेटरहेडवर खोटा आदेश तयार करून त्यामध्ये शिक्षक राजेशकुमार तिवारी यांना पर्यवेक्षक पदावर पदोन्नती दिल्याचं दाखवलं. संबंधित आदेश शिक्षण विभाग जिल्हा परिषद ठाणे असा दाखवण्यात आला, मात्र तो पूर्णतः बनावट असल्याचं तपासात निष्पन्न झालं. हा खोटा दस्ताऐवज प्रभारी मुख्याध्यापिका सुनीता सिंग यांच्याकडे सादर करण्यात आला. त्यात त्यांच्या स्वतःच्या स्वेच्छेनिवृत्तीचा उल्लेख असतानाही त्यांनी दुर्लक्ष करून 15 जुलै 2025 पासून राजेश कुमार तिवारी यांना पदोन्नती देणारा आदेश मंजूर केला. या कृत्यामुळे शिक्षण विभाग, संस्था आणि शाळेची फसवणूक झाल्यामुळे तिघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.